15व्या ऊस परिषदेसाठी पलूस तालुक्यातून मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती पलूस कृषी उत्पन्न बाजार समितीचे दशरथ पाटील यांनी SBN न्यूजशी बोलताना दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जयसिंगपूर येथील असलेल्या 15व्या ऊस परिषदेसाठी शेतकऱ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. या ऊस परिषदेत स्वाभिमानीचे नेते खासदार राजू शेट्टी ऊस दराबाबत कोणती घोषणा करतात याकडे शेतकरी वर्गाचं लक्ष लागून राहिलं आहे. शेतकऱ्यांच्या घामाचा दाम मिळवून देण्यासाठी निर्माण झालेली शेतकरी संघटना एकेकाळी मोठी आंदोलनं झाली. आपल्या आक्रमक आंदोलनांनी या संघटनेनं शेतकऱ्यांच्या हृदयात स्थान निर्माण केलं, पण सत्तेचं वारं लागताच शेतकरी चळवळीची चाकं थांबली. शेतकरी पोरका होऊ लागलाय. संघटनेच्या नेत्यांची धार बोथट होत असताना उद्याच्या ऊस परिषदेत खासदार शेट्टी शेतकऱ्यांच्या हिताची कोणती भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
तालुक्यामधून हजारोच्या संख्येने ऊस उत्पादक शेतकरी हजर राहणार आहेत. कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेची होणारी ऊस परिषद खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा कुंभमेळा असतो. ऊसाच्या दराचं धोरण साधारणतः ऊस परिषदेमध्ये ठरलं जातं. तर स्वामीनाथन आयोगाने केलेल्या शिफारशी, त्या शिफारशीच्या अनुषंगानं 25-75चे जे सूत्र आहे त्या 25-75च्या सूत्रानुसार आम्हाला नफ्यातील वाटा मिळाला पाहिजे. आतापर्यंत आम्हाला FRP दिली गेली असं म्हटलं जातं, परंतु खऱ्या अर्थाने FRP म्हणजे काय आहे, तर भारतीय कृषी मूल्य आयोगानं उत्पादन खर्चावरती ठरवलेली कमीत कमी आधारभूत किंमत, परंतु त्याच्यावरती आमचं समाधान होणार नाही. कारण ह्या वर्षी ऊसाचं क्षेत्र आणि बाजारपेठेमधील साखरेची गरज विचारात घेता ऊसाचं उत्पादन कमी होणार आहे. म्हणजे जे उपलब्ध ऊस क्षेत्र शिल्लक आहे त्याचा किफायतशीर किंवा चांगला भाव शेतकऱ्याला मिळणार आहे, अशा पद्धतीची भावना शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे.